रसरशीत असं हे लिंबू मिरचीचं लोणचं अतिशय उत्तम लागतं चवीला आणि संपूर्ण रेसिपी तुम्हाला बघाय बघायची असेल आणि हे अतिशय उत्तम असं चवीला सुद्धा आणि दिसायला सुद्धा उत्तम लोणचं बनवायचं असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. अ- अजिबात जास्त वेळ तुमचा घालवणार नाही, पण लोणचं आहे तर त्याच्या सगळ्या टिप्स आणि ट्रिप्ससह तुम टिप्ससह तुम्हाला सांगायचं आहे तर थोडासा वेळ लागणार आहे. तर हे लोणचं संपूर्ण बघा. तर तुमचं टेस्टी फूड बाय मीनूमध्ये खूप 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 स्वागत. आणि तुम्हाला सांगते की आत्ता आपण ज्या मिरच्या धुवून ठेवल्या आहेत, देठासहित धुवायच्या आहेत, देठ काढून धुवायच्या नाही आहेत आपल्याला. तर एक किलो ही मिरची आहे. मिरची तुमच्या आवडीने तुम्ही घेऊ शकता. तुम्ही जर खूप जास्त तिखट खात असाल तर तुम्ही तिखट मिरची घेऊ शकता आणि तुम्ही जर थोडं फिक्कं खात असाल तर ही अशी मिरची तुम्ही घेऊ शकता. जास्त डार्क रंगाची जी असते ती थोडी तिखट असते. तर एक किलो लिंबू आहे तिथे आणि एक किलो आपल्या मिरच्या आहेत. आता याला काप कसे द्यायचे तर भेंडीची भाजी जशी आपण कापतो तशा पद्धतीने आपल्याला याला काप द्यायचे आहेत आणि तिरपट तिरपट काप आपल्याला द्यायचे आहेत अगदी. आणि छान असे तिरपे तिरपे काप आपण देणार आहोत. वेगळ्या प्रकारचं हे लोणचं आहे. अशा कापामुळे आतमध्ये सुद्धा याचा मसाला छान जाऊन बसतो. म्हणजे अगदीच आपण जेव्हा अख्खी मिरची करतो त्यापेक्षा हे वेगळं छान दिसतं आणि दिसायला सुंदर दिसतं. तर आता इथे मिरची संपूर्ण आपली एक किलो कापून झालेली आहे. आता दोन टेबलस्पून आपण मीठ घेतोय एक किलो मिरचीसाठी आणि मीठ आणि लिंबूचा रस याला लावून ठेवणार आहोत. आता जे एक किलो लिंबू आपण घेतले आहेत त्यातले लिंबू आपल्याला घ्यायचे नाही आहेत, कारण त्याच्या आपण फोडी करणार आहोत. हा लिंबूचा रस जवळपास दोन वाट्या लिंबूचा रस आहे, तो मी वेगळ्या लिंबांचा काढलेला आहे. तर तुम्ही सुद्धा वेगळ्या लिंबाचा रस काढा, म्हणजे एकूण तुम्हाला जवळपास दीड किलो लिंबू लागतील. अर्धा किलो लिंबूचा रस आपल्याला काढायचा आहे आणि एक किलो लिंबू आपल्याला तसेच ठेवायचे आहे. आणि आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडंसं याला मुरायला साईडला आपण ठेवून. आता जे आपल्याकडे एक किलो लिंबू आहे त्याचे आपण काप करून घेणार आहोत. एका लिंबूचे आठ काप करायचे, अगदी छोट्या छोट्या फोडी आपल्याला करायच्या. आता लिंबूचे काप करताना लक्षात ठेवायचं आपल्याला की जर ते सुरीने आपल्याला कठीण जात असेल तर आपण पावशीने सुद्धा त्याचे काप करू शकतो. त्याला विडी सुद्धा म्हणतात, बरेच जण विदर्भात पावशी म्हणतात. आणि आता इथे आपण घेतलेलं आहे ते म्हणजे मसाले भाजायला. तर आता इथे अगदी थोडे थोडे भाजणार आहोत आपण. तर प्रमाण तुम्हाला सांगते, मोहरी मी एक मोठी वाटी मोहरी घेतलेली आहे आणि आता जिरं घेतलं आहे. तर जिरं हे जे घेतलं आहे ते पाववाटी जिरं घेतलेलं आहे आणि या प्रमाणानुसार सगळे मसाले तुम्हाला घ्यायचे आहे. पाववाटी जिरं आपण भाजून घेणार आहोत आणि एक पूर्ण भरून मोठी वाटी आपण मोहरी घेतलेली आहे. मोहरी थोडी भाजून घेतली आहे, जिरंसुद्धा भाजून घेतला आहे. आणि आता ही जी मोहरीची डाळ आहे ही सुद्धा आपण पाऊण वाटी मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि ही सुद्धा भाजून घेणार आहोत आपण.
भाजणं हे याच्यासाठी आवश्यक आहे की थोडं त्याचं जे मॉइश्चर असतं ते निघून जावं. अगदी हलकं भाजायचं आहे, खूप जास्त भाजायचं नाही आहे. आणि मी तुम्हाला दाखव दाखवते व्हिडिओमध्ये तशा पद्धतीने अगदी लवकर लवकर आपण सगळं काढून घेणार आहोत. आणि आता आपण टाकणार आहोत तो म्हणजे धणे. तर धणे किती घेतले आहेत, तर धणे अर्धी वाटी घेतलेले आहेत मी आणि अर्धी वाटी धणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. आणि याचीसुद्धा आपल्याला पावडर करायची आहे सगळ्या जे मसाले मी घेत आहे त्याची. पाऊण वाटी मी इथे घेतलेलं आहे ते म्हणजे सोप. आणि आता ही सोपसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. आणि थोडीशी हलकी रोस्ट याच्यासाठी करायची की मी मघाच सांगितलं तुम्हाला की सगळ्या याच्यात थोडा थोडा ओलावा असतो आणि यावर्षी पावसाळासुद्धा खूप चालू आहे, तर तो ओलावा निघून जावा यासाठी आपण हे भाजतोय. आणि हलकं हलकं भाजून झाल्यावर आपण काढून घेणार आहोत. आता दोन टेबलस्पून मी ओवा घेतलेला आहे आणि हा ओवासुद्धा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण ओवासुद्धा लगेच काढून घेणार आहोत आणि बाकीचे सुद्धा मसाले जे आहेत ते तुम्हाला मी आता दाखवते. तर आता आपण मीठ घेतलं आहे. तर मीठ माझं जे आहे ते सेंधव मीठ आहे आणि साधं मीठ या दोन्ही मिठाचा वापर केलेला आहे मी. आणि थोडंसं आपण काळं मीठसुद्धा टाकू शकता, चव छान लागते. तर हे सेंधव मीठ मी घेतलं आहे अर्धी वाटी आणि हे सुद्धा थोडं हलकं भाजून घेते. थोडासा ओलावा याला सुद्धा होता, त्याच्यामुळे हे सुद्धा हलकं भाजून घेते. आणि आता मिक्सरमध्ये हे सगळे मसाले झटपट आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला खूप जास्त मी दाखवत नाही आहे, सगळे मसाले पटापट बारीक करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण आता मिक्सिंगला घेऊया फायनली. तर इथे तुमचा खूप जास्त वेळ न घालवता मी सगळे मसाले बारीक करून घेतलेले आहे. आणि इथे बघा मोहरी जी आहे ती सुद्धा आपल्याला बारीक करायची आहे. फक्त यातलं आपल्याला बारीक करायचं नाही आहे, ते म्हणजे मोहरीची डाळ. तर आपण जी मोहरी घेतली आहे ती सुद्धा बारीक करून घेणार आहोत. एक वाटी मोहरी आहे ही आणि ही सुद्धा बारीक करून घ्यायची आहे. ओवा सुद्धा बारीक करून घ्यायचा आहे, धने सुद्धा बारीक करून घ्यायचे आहे. आणि आता तेल गरम केलं आहे आपण. तर तेल किती गरम करायचं आहे आपल्याला, तर तेल आपल्याला दोन वाट्यात गरम करायचं आहे आणि त्याच्यात मोहरी तडतडली तर गॅस आपल्याला बंद करून द्यायचा आहे आणि एवढं इतपत गरम करून आपल्याला ते तेल थंड करायचं आहे. तर आता माझी मोहरी तडतडली आहे आणि यात मी दोन टीस्पून टाकते आहे ते म्हणजे हिंग. हिंग टाकल्यानंतर आपल्याला हे तेल थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर आता हे तेल थंड व्हायसाठी मी ठेवलेलं आहे इथे. आणि आता सगळे जिन्नस आपले घेतलेले आहे आपण. मिरचीसुद्धा आलेली आहे, लिंबूसुद्धा आलेला आहे आणि आता फायनली आपल्या जो मसाला आहे तो सुद्धा इथे येतोय. तर मसाला सुद्धा आपण इथे बघू शकता काय काय आहे. तर हे सगळे मसाले बारीक थोडेसे हलके बारीक करून झालेले आहेत. आता इथे मी दोन टेबलस्पून घेतलेले आहे ते म्हणजे हळद. हळद सर्वात पहिले मी टाकून घेतली आहे तेलात. त्यानंतर मी जिरं पावडर टाकलेली आहे. त्यानंतर मी जी आपण मोहरी बारीक केली होती ती टाकलेली आहे. तर मोहरी वाटीत बसली नाही बारीक केल्यानंतर, त्यामुळे ती जास्त वाटते. तर ती मोहरीसुद्धा, आता सोपसुद्धा, सोप पावडरसुद्धा आपण बघू शकता, पाऊण वाटी सोपसुद्धा आपण टाकलेली आहे यात. आणि आता धणे पावडर जी आपण अर्धी वाटी धणे घेतले होते त्याची पावडरसुद्धा टाकून देऊया. दोन टेबलस्पून आपण ओवा घेतला होता त्याचीसुद्धा पूड आपण यात टाकून देऊया. आणि आपली जी मोहरी होती जी आपण बारीक केलेली नाही आहे तीसुद्धा यात टाकून देऊया. आणि आता फायनली आपलं जे मीठ होतं ते सुद्धा आपण टाकून घेऊया. पाव वाटी मीठ आपण घेतलेलं होतं. आणि मिठाचं प्रमाण कसं घ्यायचं, कसं ठरवायचं, तर आता बघा, आता हे आपलं मीठ आपण एवढं घातलं आहे आणि थोडंसं आपण मिरचीला सुद्धा लावलेलं आहे. आणि फायनली जेव्हा आपण सगळं मिक्सिंग करू तेव्हा आपल्याला बघायचं आहे, थोडीशी मसाल्याची चव घेऊन बघायचं आहे. आणि मसाल्याची चव घेतल्यावर जर का आपल्याला त्यात मीठ कमी वाटलं तर ते आपल्याला वरून घालायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं, म्हणजे मिठाचं प्रमाण कुठेही आपलं चुकणार नाही. आता इथे मसाला मिक्स केलेला आहे आपण. तुम्हाला रंग जरी याचा असा दिसत असला तरीही तो थोड्या वेळाने जेव्हा मिक्स होऊन जाईल तेव्हा तुम्हाला त्याचा रंग दिसेल. आता इथे बघा, मी तिखट टाकते. आता मिरची जर का तुमची जास्त तिखट असेल तर तुम्हाला इथे तिखट कमी टाकावं लागेल आणि मिरची जर का तुमची तिखट असेल भरपूर तर तुम्हाला कमी, आणि जास्त असेल म्हणजे तिखट नसेल ती तर तिखटाचं प्रमाण तुम्हाला जास्त टाकावं लागेल. आणि रंग येण्यासाठी इथे मी काश्मीरी लाल मिर्च टाकते आहे, तर ती सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. आत्ता जरी या मसाल्याचा रंग तुम्हाला दिसत नसला तरीही मिक्सिंग झाल्यावर खूप छान रंग येतो. आणि इथे बघा, दोन टेबलस्पून परत मीठ घालते मी, आपल्या लिंबूच्या फोडीला लावून घेऊया आणि थोडंसं त्यात तिखटसुद्धा टाकून घेऊया. आणि थोडीशी टीस्पूनभर मी हळद टाकली आहे आणि टीस्पूनभर मी तिखटसुद्धा टाकून घेणार आहे. आणि हाताने छान मिक्स करून घेऊया. काश्मीरी लाल तिखट घातला आहे मी, छान रंग येतो आणि छान मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्या लिंबूच्या फोडीला सुद्धा व्यवस्थित तिखट लागेल. आणि आता फायनली आपण मिक्सिंग करूया. तर आता इथे मिरची जी आहे काप आपले त्याच्यात आपण आपल्या लिंबूच्या फोडी टाकून घेऊया आणि त्यानंतर मसाला याच्यात मिक्स करणार आहोत. मसाला मिक्स करताना लक्षात ठेवायचा आहे की तो अगदी गार झाल्यावरच मिक्स करायचा आहे. गरम गरम तेलात मसालासुद्धा टाकायचा नाही आहे आणि गरम तो मसाला म्हणजे अगदी गार झाला, थंड झाल्यावरच आपल्याला तो मिक्सिंग करायचा आहे, नाहीतर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. दोन ते तीन दिवस आपल्याला याच पॉटमध्ये याला ठेवायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे आपल्याला आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. दोन दिवसानंतर फायनली आपलं लोणचं मस्त रसरशीत असं तयार झालेलं आहे. आणि भरणीत भरताना काळजी घ्यायची आहे की बरणी व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच त्यात भरायचं आहे आणि नंतर झाकण लावून ठेवायचं आहे आपल्याला. तर मस्त लोणचं रेडी झालं आहे आपलं.